आम्हाला सरकारला एकच सांगायचंय की बाबा तुम्ही क- निवडणुकी आल्या आल्या कीच आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, अनुदान देऊ अं, अशी घोषणा करता. आणि आता निवडणुका झाल्या, दोन वर्ष झाले आणि शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालंय, अं, तरी बी तुम्ही अजून अं, मदतीची काहीच अपेक्षा म्हणजे अं, हात पुढं करीत नाहीत आणि कर्जमाफीचं तर काही नावच नाही. आणि गेल्या वर्षीचे अनुदानाचे पैसे लोकांनी अं, पन्नास टक्के लोकांनी सुद्धा मिळालेले नाहीत, राहिलेले लोकांचे तर तसेच वाऱ्यावर सोडले. आणि या वर्षी बी अजून आता फक्त जाहीर केलं म्हणतात, काहीच नाही. उन्हाळ्याचा कांद्याचं कांद्याचं पैसे नुसताच पंचनामा करून नेलेत, त्यांचं कांद्याचे पैसे बी दिलेले नाहीत, काही नाही. सरकार अं, नुसतं निवडणुकापुरतं घोषणा करतं आणि मतं घेऊन तर फक्त गोड बोलतं. निवडणुकीच्या काळातच फक्त लाडकी बहीण ही ती ला- लाडक्या बहिणीचं बी पुन्हा त्याच्यानंतर चाळणी, पुन्हा पन्नास टक्के बहि- अं, बहिणीला बी पैसे नाहीत, काही नाही.
काल उपमुख्यमंत्री यांचा दौरा होता या भागात, ते आले नाहीत, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, नाही, ती आता फक्त व- सहानुभूती दाखवण्यासाठी बांधावर येतात ना, त्यांनी प्रत्यक्ष मदत देऊन घेऊनच अं, बांधावर यावं. धाराशिव जिल्ह्यामध्ये आतर्डीत अं, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा दौरा होता, पण ते लोक वाट बघत बसले, ताटकळत बसले किंवा साहेब येणार आहेत, काहीतरी अपेक्षा असेल म्हणून. पण प्रत्यक्षात ह्या अं, धाराशिव जिल्ह्यामध्ये आमदार साहेब आणि खासदार साहेब विरोधातले असल्यामुळं अं, ते इथं येऊ शकले नाहीत. अं, इथं लोक लोकांसमोर काय बोलावं ही त्यांना म- सुचणार नाही म्हणून ते आले नाहीत का कशामुळे आले नाहीत व त्यांनी याची खातरजमा करावी. काय
शासनाकडे आता तुमच्या काय मागण्या शेतकरी?
शासनाकडे आमची एकच मागणी किंवा कर्जमाफी करावी आणि तात्काळ अं, सरसकट अं, लोकांना दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी
सर्वांना विमा लागू करावा.
आणि- आणि जाहीर करून कर्जमाफी करावी ही शासनाकडे आमची प्रामुख्याने मागणी राहील आणि सरकारनं त्याच्या गांभीर्याने विचार करावा.
जात जात
नमस्कार, माझं नाव महेश फुलचंद आडसूळ, राहणार ईटकुर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हे जे नुकसान झालंय हे सरकार फक्त पंचनामे करू पंचनामे करू पंचनामे केले, कोण आले तलाठी येऊन गेले, तलाट्याने पंचनामे केले गेले. मे महिन्यामध्ये पाऊस पडला होता, माझं कांदा होतं दोन एकर, दोन एकर कांदे वाहून गेलेत. त्याचा पंचना पंचनामे करून
तलाठी पंचनामा करायला आलता त्यावेळेस आणखीन त्याच्यावर पंचनामा करून शनी मदत देतो म्हणजे आणि ते तीन महिने झालं, आणखीन त्याचा काही एक रुपया आतापर्यंत आणि कुठल्या खात्यात जमा झालेला नाही.
त्याची तर मदत आलीच नाही ना. आता हे तर सोयाबीन हे तुम्ही समोर पाहताय, हे सोयाबीन एकरला जर काढायचं म्हणलं, आता वावराच्या शेताच्या बाहेर जर काढायचं म्हणलं तर ह्याला सात ते आठ हजार रुपये खर्च घेतात मजूर.
त्यावेळेस
आणि सरकारनं मदत किती जाहीर केली?
सध्या सध्या पैसे शेतकरी पैसे नाहीत आता.
आठ हजार रुपये.
पस्तीसशे रुपये एकर, पस्तीसशे रुपये एकर,
अरे बाबा नो,
काय
चौतीसशे रुपये एकर.
शासनाकडे पैसाच नाही तर तुम्हाला द्यायचं कुठून?
महाराष्ट्र सरकार
मग आश्वासन द्यायची कशाला?
नाही नाही नाही, काय नाही, फक्त आम्हाला खुर्ची पाहिजे.
महाराष्ट्र सरकारनं आश्वासन कशाला दिले मग?
काही म्हणू नका, तुम्हाला पैसे द्यायच नाही.
त्याच्यामध्ये तर देश सगळा सगळा वायाला चालला ह्याच्यामध्ये खुर्च्या फोटो काढण्या काढण्यामध्येच.
पंजाब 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 सरकार पंजाब सरकार जर चाळीस पन्नास हजार रुपये एकरी देत असेल तर महाराष्ट्र सरकार का देऊ शकत नाही?
कुठलं द्यायचं? पक्ष फोडाफोडीच ही.
यांना यांचं भरण्याचं चाललंय फक्त, काय नाही, येणे फोटो काढणे झालं, विषय संपला यांचा.
शेतातली पिके दहा फुटापर्यंत वाहून गेली आता ह्या पाव पाच पावसानं. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करू शकत नाही.
आणि हे काल आमच्या आत्तर्डी ईटकुर सर्कलमध्ये आत्तर्डी गाव आहे, त्या आत्तर्डी गावला सरपंच आपले उपमुख्यमंत्री येणार होते, पण ते आमचे अं, हे कळंब धाराशिव अं, मत मतदारसंघामधले जे आमदार आहेत ते विरोधी गटाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी येण्याचं टाळलं का त्यांचं दुसरं काय कारण असेल हे काय सांगू शकत नाही.
मुख्यमंत्री.
पण त्यांना शेतकऱ्याला समोर करून राजकारण जर करायचं असेल तर त्यांनी तिकडंच करावं, इकडे येऊच नाही.
हे दुर्दैवी अवस्था झालेली आहे, हे पाहतच नाही. हे एवढं विद्रक अं, जे आहे रौद्र रूप जे धारण केलं ह्या पावसानं आणि नदीने, त्याच्यामध्ये शेतकरी हा उरलेलाच नाही. कारण एवढी व्यथा आणि कथा आहे की शेतकरी आता किती दिवस वाट बघणार आहे आणि काय आणखीन वेळ आलेली नाही का काय हे समजत नाही. त्यांचं धोरण काय आहेत काय लक्षात येत नाही. आता हातबल झालाय आणि शेतकरी राहिलेलाच नाही. हे भविष्यामध्ये जर शेती जर उरली नाही तर काय खाणार आहेत काय पिणार आहेत ह्याचं लक्षात येत नाही. कारण हे आता पाच वर्ष ही शेती सुद्धा उत्पन्नाला येणार नाही, तर हे भर कशात भरून काढणार आहेत लक्षात येत नाही. हे कधी आता हे म, मदत जाहीर करणार आहेत काय करणार आहेत, कमीत कमी साठ सत्तर हजार रुपये तरी मदत जाहीर करणं गरजेचं आहे हे असं मला वाटतंय.
सफाई करून द्यावं लागते. हे हे आता भराव आम्ही कसं काय जगावा, कसं कर्जमाफी करावं लागते, आम्ही असंच मानणार आहेत. हे वाहून गेले सारं, ह्याची नुकसान भरपाई मागणार आहेत.
हे वाहून जे गेले आता हे किती दिवस जमीन तालावर येत नाही?
आता ही दोन चार वर्ष येत नाही, चार पाच वर्ष येत नाही तालावर.
हम्म.
हो,
आणि हे आता जमीन तयार करण्यासाठी खर्च किती येतोय?
खर्च आता ह्याचा काय हिशेब असतो काय, तरी बी पासाला
पाच सहा लाख. हम्म. आता ही ही आता कसं आहे हे सगळं एवढाली जर खड्डे पडले,
काय आता ह्याच्यात भरायची पीड आहे, म्हणून तर ही पळापळी इतकी.
हम्म. कर्ज किती आहे?
कर्ज लाख रुपये आता कशाने फेडायचे, रानच आपल्याला एक एकर आहे.
सरकार दिलं असं वाटतंय का?
काय आता मागणी करायची आपल्याला, मग मनावर धरणे त्यांचं काम आहे.
नमस्कार, मी प्रकाश शिवाजी तावरे, पिंपळगाव लिंगी इथून आलेलो आहे. असं निदर्शनास आलं की ईटकुर सर्कलमध्ये जास्त प्रमाणात नुकसान झालं, तसंच पिंपळगाव लिंगीमध्ये असंच नुकसान झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी करून योग्य ती मदत शेतकऱ्यांनी द्यावी, शेतकऱ्यांना द्यावी. तर मला पहिले फडणवीस साहेबांना चारच प्रश्न विचारायचे, त्या चार प्रश्नाचं योग्य ती उत्तरं द्यावीत. मला सांगा फडणवीस साहेब, तुम्ही ज्या वेळेस विधान परिषद विधान विध काय विधानसभाची जे निवडणूक आली त्यावेळेस तुम्हाला लाडकी बहीण दिसली. प्रत्येक लाडक्या बहिणीला त्या टायमाला तुम्ही पैसे खात्यावर टाकले. ज्यावेळेस निवडणूक संपली त्यावेळेस तुम्ही काही लाडक्या बहिणी अपात्र केल्या, बरोबर?
अर्ध्या वगळल्या.
काही तर तिथे तेवढ्यापुरतच केलं का कशासाठी केलं? फक्त खुर्ची पाहिजे होती ह्यासाठीच केलं. ते आम्हाला ती एक द्या उत्तर, त्याचं एक द्या. आणि दुसरा प्रश्न, ही जी आता नुकसान झाली, तुम्ही समजा थर्डी पाथर्डीला येणार होते, तुमचे मुख्यमंत्री येणार होते, तिथं का आले नाहीत? तिथं म्हणजे तो विरोधक विरोधकाचे आमदार खासदार आहेत म्हणून आले नाही, कशासाठी आले नाहीत ते एक द्या. तिसरा प्रश्न आहे, हे जी तुम्ही राजकारण शेतकऱ्याविषयी आणताय ती शेतकऱ्याविषयी कसलंही राजकारण करू नका. त्यांना सरसगट भरपाई द्या, कर्जमाफी द्या. पंजाबमध्ये का वेगळा वेगळी माणसं आहेत का, त्यांना वेगळा जीव आहे का?
पन्नास रुपये पन्नास रुपये
तसाच महाराष्ट्रात सुद्धा जी ती सरकार देते तीच द्या, आवड निवड करू नका. आणि चौथा प्रश्न एक महत्वाचा साहेब, ही गोर गरीब जनता शेतकरी अशी आहे की फक्त तुमच्या भरवशावर राहणारी तर नाहीच, पण मुळात त्यांचा पाया भक्कम असताना किती जरी कठीण परिस्थिती आली तरी उभा राहणारी जनता ही महाराष्ट्रातली, ती एक जरा नियोजन करून सरसगट जाहीर करा. अनुदान, कर्जमाफी, कृपया हात जोडून तुम्हाला विनंती आहे, सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी आम्ही विनंती करतोय की सरसगट विमा द्या.
सरसकट कर्जमाफी आणि अं, अनुदान द्या.
चारशे वीस चारशे वीस गट नंबरचा उडदाचा एक एकरचा ढिगारा वाहून झाला तळवाटासहित.
तात्या इकडे या, तात्या तात्या बोलायला इकडे या. असं आहे का?
हो, आणि सोयाबीन ही देखील गेली, तरी पाण्यात पोहते.
शासनाकडे काय मागणी?
आता काय आपण मग मागणी पन्नास हजारापर्यंत साठ हजारापर्यंत द्यावी, पण तिथे का नाही काय माहिती, त्यांच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. हा, आपण काय देणार?
नाही.
आपण मग आपल्याला किती द्यावं वाटेल?
बांध भरायला चालू की तात्या?
जमीन सगळी खरडून खरडून गेली, पूल आमचा इथला सगळा वाहून गेला.
एकच आहे आपल्या. कुठे काही राव.
बंधाऱ्याचे नुकसान झाले ती एक दुरुस्त करून द्यावी आणि कर्ज माफ करून द्यावं.
शेतात तर माती दहा फूट वाहून गेली, दहा पंधरा फूट शेतातली माती वाहून गेली पंधरा पंधरा फूट.
असे हा हा पंधरा वीस फूट माती गेली वाहून सगळे खंदू खंदू.
एकरी पन्नास रुपये अनुदान द्यायला पाहिजे.
अहो, आज कर्जच माफ करायला पाहिजे
कर्ज तर माफच करायला पाहिजे.
आणि पुन्हा मग मदत काहीतरी पुन्हा पुलाची माफी द्यावी.
एकरला पन्नास हजार रुपये.
हा, वाला दुष्काळ द्यायला दिलं तर मग तसं सो- सोन्याहून पिवळे.
पाच एकर पाच एकरची पाच एकर पाण्यात गेली. त्याचा अनुदान बी नाही, काहीच नाही. अगर नुकसान भरपाई बी कुठलीच ना. हं?
मग कवा यायची काय व्हायची?
काय काय पिकवलं?
सोयाबीन.
काय कर्ज वगैरे काढलं होतं की?
कर्ज काढे, कर्ज माफ व्हावं.
हम्म.
हं?
किती खर्च केला होता तुम्ही याच्यात?
हे शेतीला खर्च जवळजवळ लाख रुपये गेले.
हम्म.
नांगऱ्याने, पेरणे. हं?
तर पंचनामा करायला कोणी आलंय?
पंचनामा कुणी आलेलं नाही.
ते सरकारकडून कोणी आलं होतं का इथे पाहणी करायला?
फक्त तलाठी तेवढे येऊन गेलेत, बाकी कोणी आलेलं नाही.
तर उद्धव ठाकरे येतात पाहणी करायला, तुमची काय मागणी आहे?
हो.
काय उद्धव ठाकरेंकडे काय मागणी करणार आहे तुम्ही काय?
मागणी करणार आम्ही एक कर्जमाफी आणि ही नुकसान भरपाई लवकर द्यावी, ती बी कमीत कमी चाळीस पन्नास हजार रुपये एकरनं तरी द्यावी तर भरपाई होती, नाही तर काय ही बी नाही ती बी नाही.
हम्म. हम्म. तुम्ही तुमचं पण शेतीचं काही नुकसान वगैरे, तुम्ही कुठं राहता?
इथंच आम्ही बस.
ठीक आहे.
काय नुकसान झालं, किती नुकसान झालं?
काय असं झालंय, चार पाच एकरच गेले.
तुम्ही काय पिकवलंय?
हिर बुरली, हिर बुरली इथं.
अच्छा.
हम्म.
पाठीमागे गाडी गाडी पाठीमागे पाठीमागे.